बेकायदेशीरपणे बनवणाऱ्या कंपनीचा पर्दाफाश रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात अन्न व नागरी पुरवठा प्रशासनाने छापा मारून बेकायदेशीर बायोडिझेल बनवणाऱ्या कंपनीचा पर्दाफाश केलाय पॅसिफिक असे या कंपनीचे नाव असून अख्तर गाव हद्दीत ही कंपनी कार्यरत होती गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या आदेशाने ही कारवाई करण्यात आली आहे कंपनीमध्ये ज्वलनशील पदार्थ असुरक्षित हाताळणी केली जात असून ज्वलनशील पदार्थाने पेट घेतला तर शेजारील मानवी वस्तीला मोठा धोका निर्माण होऊ शकते अशी तक्रार गृह राज्यमंत्री दखल घेत या कारवाईचे आदेश कदम यांनी दिले असून त्यानुसार ही कारवाई करण्यात आली राज्यमंत्री योगेशदा कदम यांच्या आदेशानुसार त्यांना काही बाबी माहिती पडल्या होत्या त्याच्यानुसार त्यांच्या आदेशानुसार मंत्रालयाचं पथक आणि आपल्या तालुक्याचं पथक मिळून आम्ही पॅसिफिक ऑइल पॅसिफिक ऑइल कंपनी अतकरगाव येथे ही कारवाई करू ही कारवाई करण्यात आलेली आहे सब... चौकशी क सुरू असताना आम्हाला प्रथमदर्शनी इथे वि विद्युतची वाहक विद्युत वाहिनी आढळून आली तसेच इथे ब इथल्या कर्मचाऱ्यांना चौकशी केली असता कुठल्याही प्रकारचे डॉक्युमेंट्स इथे उपलब्ध नव्हते त्याच्यामुळं आम्हाला वास्तविक निर्णयापर्यंत पोचता आलेलं नाही कारवाईमध्ये प प्रथमदर्शनी आपल्याला पेट्रोलियम सदृश प पदार्थ स्टोअर केले जातात आणि त्या ते स्टोअर केलून करून इथून बाहेरगावी विकले जातात असं तपासारखी कुठल्या पद्धतीचं केमिकल कुठल्या प्रकारचं आहे हे प्रथम दृष्टी तरी आपल्याला हे सांगता येणार नाही त्याचा त्याचा केमिकल ॲनालिसिस केल्याशिवाय आपल्याला म्हणजे निर्णयापर्यंत येता येणार नाही नमस्कार मी प्रतिभा देवरे एम ए बी एड इंग्लिश फाउंडर ऑफ एक्सलन्स लर्निंग अँड रिसर्च सेंटर जेहान सर्कल गंगापूर रोड नाशिक त्यासोबतच मी काउन्सिलिंगचा डिप्लोमा केलेला आहे सिक्स टू टेन साठी आम्ही कोचिंग करतो ऑल सब्जेक्टला एस एस सी बोर्ड सीबीएसई आणि आय सी सी यामध्ये आम्ही मॉप टेस्ट आणि टेस्ट सिरीज देखील घेतो विद्यार्थ्यांची त्यामुळे सर्वांगीण विकासासाठी खूप प्रगती होत असते नक्कीच या सेंटरला व्हिजिट करा धन्यवाद